त्यांनी तिला प्रश्न केला, तू कोणत्या जातीची आहेस? तिने विचारले, बाई म्हणून की आई म्हणून? थोडासा गोंधळलेला तो माणूस म्हणाला, मला दोघांबद्दल सांगा. पूर्ण आत्मविश्वासाने तिने सुरुवात केली. जोपर्यंत एक स्त्री आई होत नाही तोपर्यंत ती जातीची असते. ती तिच्या आवडीशिवाय जन्माला येते. पण ज्या दिवशी ती आई बनते त्या दिवशी ती वंशभेद जातीविरहित होते. तो आश्चर्यचकित झाला. म्हणाला, हे कसं शक्य आहे? तिचं उत्तर होतं, जेव्हा आई तिच्या मुलाचे मलमूत्र साफ करते तेव्हा ती शूद्र जातीची असते. जसजसे मूल मोठे होत जाते ते मुलाचे नुकसान आणि अवांछित प्रभावापासून संरक्षण करते तेव्हा ती क्षत्रिय बनते. जेव्हा ती तिच्या मुलाला चांगले संस्कार देते, जसे चांगली संस्कृती आणि गृह आधारित शिक्षण, तेव्हा ती ब्राह्मण बनते. आणि शेवटचे पण सर्वात महत्त्वाचे, मूल पुढे मोठे झाल्यावर आई त्याला व्यवहारज्ञानी बनवते आणि आर्थिक स्थिरतेसाठी मार्गदर्शन करते, तेव्हा ती वैश्य बनते. त्यामुळे मला आशा आहे की तुम्ही माझ्या विधानाशी सहमत असाल की स्त्रीला जात नाही, ती जातीहीन आहे. हे ऐकून तो माणूस आश्चर्यचकित झाला. त्याचा तिच्याबद्दलचा आदर द्विगुणित झाला. सर्व विलक्षण आणि भव्य मातांना अभिमानाने समर्पित. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.